नमस्कार मित्रांनो, आज माझा शेवटचा दिवस असे म्हणत स्टार प्रवाहच्या एका मालिकेतील अभिनेत्रीने सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. मित्रांनो, ही अभिनेत्री म्हणजेच प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता म्हणजेच अभिनेत्री स्वरदा ठिगळे आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका येत्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अशातच काल या मालिकेतील मुक्ताच्या भूमिकेचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे अभिनेत्री स्वरदा ठिगळेने सेटवरचे काही फोटो शेअर करत माझा शेवटचा दिवस, तुम्ही सर्वांनी मुक्ताच्या भूमिकेला जो प्रेम दिला त्याबद्दल मी आभारी आहे. तसेच मला मुक्ता साकारण्याची संधी दिल्याबद्दल स्टार प्रवाह आणि प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या टीमचेही आभार असे म्हणत मुक्ता म्हणजेच अभिनेत्री स्वरदा ठिगळेने काल सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. त्यामुळे स्वरदाच्या या पोस्टवर अनेक प्रेक्षकांनी तू खूपच छान काम केलं, तुझी नेहमीच आठवण येईल अशा कमेंट केल्या आहेत. तर प्रेमाची गोष्ट मालिका आता निरोप घेत आहे. या मालिकेला तुम्ही मिस कराल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.